नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Swadisht Recipes किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चटपटीत मोड आलेल्या मसुरीची भाजी. खूप मस्त होते, तुम्ही कधी केली नसेल अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. सोबतच बीटरूटची चपाती करणार आहे जी खायला पौष्टिक आहे. असेही मुलं बीटरूट म्हटलं की खात नाहीयेत, मग तुम्ही अशा पद्धतीने चपातीमध्ये घालून करून द्या, ते खूप मस्त आवडीने कलरफुल असं म्हणून खातील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मस्त आणि पौष्टिक अशा रेसिपीला. माझ्याकडे एक मोठ्या आकाराचा बीटरूट होता, तो मी अर्धा कट करून पाण्यात उकडत ठेवत आहे आणि दुसरीकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मसूरला किती मस्त मोड आलेला आहे. ही मसूर मी 2 दिवस आधी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेली होते आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस आणि एक रात्र कपड्यामध्ये बांधून मोड आणायला ठेवलेला होता. आता इथे स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून काही वास असेल तर तो निघून जाईल. आता इकडे आपली गॅसवरती कढई गरम झालेली होती, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेलही व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यामध्येच आपल्याला ठेचून घेतलेलं लसूण टाकायचे. लसणाची पेस्ट नाही करायची, आपल्याला फक्त त्याला ठेचून घ्यायचे. लसूण चांगला लालसर कलरवरती परतून झाला की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा जो की बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचे आणि तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या मी टाकून घेत आहे. त्याही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. इथेच आपल्याला 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आता ही आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे, जोपर्यंत कांद्याचा कलर लालसर कलरवरती येत नाही तोपर्यंत. आता हे आपण कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण बीटरूटची प्युरी करून घेऊया कणिक मळण्यासाठी. बीटरूटची प्युरी करण्यासाठी बीटरूट इथे गरमच आहे, त्यामुळे फक्त फोडी घ्यायच्यात, खालचं पाणी नाही घ्यायचं आपल्याला. याच्यावरती थोडंसं दुसरं थंड पाणी ओतायचे आणि मग प्युरी करून घ्यायचे. आणि हो, तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईकही करा आणि काही कमी जास्त होत असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या काही चुका असतील तर त्या मी सुधारेन. आता इथे आपल्या बीटरूटची प्युरी झालेली आहे आणि कांदाही इकडे लालसर रंगावरती परतून झालेला आहे. इथेच आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचे आणि तोही तेलामध्ये चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे टोमॅटो पटकन मऊ व्हावा यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि मिक्स करून याला झाकण ठेवून 2-3 मिनिटं वाफवून घ्यायचे. टोमॅटो मऊ होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि जी आपण बीटरूटची प्युरी करून ठेवलेली होती ती इथे थोडी थोडी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला फक्त ही कणिक ओलवून घ्यायची आहे, जास्त मळत नाही बसायचं. जास्त वेळ मळत बसला तर मग टाईम जातो. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशा पद्धतीने कणिक फक्त 2 मिनिटात ओलवून ठेवलात आणि 5-10 मिनिटांनंतर आणखीन 2-3 मिनिटं चांगलं मळलात की कणिक मऊसूत अशी तयार होते. आता ही कणिक आपण 10-15 मिनिटांसाठी झाकून भिजत ठेवूया, तोपर्यंत आपली भाजीही तयार होते. 2-3 मिनिटांमध्ये टोमॅटोही चांगला मऊसूत असा झालेला आहे. आता यामध्ये आपण कट करून घेतलेले बटाटे टाकून घ्यायचे. मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेते. हा बटाटा टाकल्यामुळे भाजीला खूप मस्त चव येते. तुम्ही नक्की टाकून बघा आणि अशा पद्धतीने भाजी एकदा करूनच बघा. हे बटाटे मी तेलामध्ये थोडंफार परतून घेते आणि नंतर यामध्ये आपल्याला मोड आलेली मसूर टाकून घ्यायची. मसूर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, म्हणजेच बटाट्याचं आणि मसुरीचं प्रमाण अर्ध्या अर्ध्या प्रमाणात असंही घेऊ शकता. हा मसूर तेलामध्ये 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1-1.5 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु ही भाजी आपण आंबट गोड अशी करणार आहोत, त्यामुळे थोडंसं तिखट जास्त टाकलं ना मग भाजी मस्त लागते, परंतु तरीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. आता इथेच आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायचे आणि 1 चमचा धने पावडर टाकून घ्यायचे. इथेच आपल्याला चवीनुसार मीठही टाकून घ्यायचे. मी इथे मीठ टाकायला विसरलेलं होतं, त्यामुळे शेवटी टाकलेलं आहे, पण सुरुवातीला जर मीठ टाकलं भाजीमध्ये तर चांगलं उतरतं. आता इथे आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतोय आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय तेलामध्ये. आता इथे आपल्याला अर्धी वाटी चिंचेचं कोळ टाकून घ्यायचे. चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली होती आणि ती व्यवस्थित चुरून यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि नंतर यावरती थोडासा गूळ टाकून घ्यायचे. 2 बोटा एवढा गूळ आहे तो मी खिसून घेतलेला होता, तो टाकून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. भाजी होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिक मळताना केव्हाही हात पाण्याने ओला करून घ्यायचा, जेणेकरून तेल लावावं लागत नाही आणि कणिक हाताला चिटकत नाही. आता इथे कणिक मऊ करून झालेली आहे. ही भाजीची कढई मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि अलीकडे चपात्या करायला घेते. भाजी करण्यासाठी जे आपण चिंचेचे पाणी टाकलेलं होतं त्या पाण्यामध्येच भाजी चांगली वाफवून घ्यायची आणि जर कमी पडलंच तर आणखीन अर्धी वाटी पाणी ओतून भाजी आपल्याला चांगली मऊसूत अशी वाफवून घ्यायची. सुरुवातीला जर तुम्ही पाणी जास्त टाकलं भाजीमध्ये तर भाजीचा गाळ होतो, त्यामुळे पाणी लागल तसं बघून टाकायचं. आता इथे मी 4 पदरी चपाती करून घेणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने 4 फोल्ड करून घेतलेले आहे आणि याला गोल असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी चपाती जमते त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही लहान लहान फुलके करून त्यावरती तूप लावून डब्यात देऊ शकता, तेही मऊसूत असे राहतात. आता इथे तुम्ही बघू शकता चपातीचा कलर किती मस्त आलेला आहे, तेल न लावताच. अशाच कलरफुल चपात्या दिल्या तर मुलं आवडीने नक्की खातील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
बरेच मुलं फळभाज्या खात नाहीत, मग तुम्ही अशा पद्धतीने बीटरूटची किंवा मग गाजर, भोपळा याची प्युरी करून कणकेमध्ये घालून देऊ शकता. ते नक्की आवडीने खातील आणि पौष्टिक असं काही त्यांच्या पोटातही जाईल. इथे मी 3 चपात्या करून घेतलेल्या आहेत डब्यासाठी. आता आपण भाजी चेक करून घेऊया, मऊसूत अशी वाफलली गेलेली आहे की नाही. भाजी आता इथे व्यवस्थित अशी वाफलली गेलेली नव्हती, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी टाकून त्यावरती झाकण ठेवून भाजी चांगली 5 मिनिटं आणखीन वाफवून घ्यायची आहे. आता इथे भाजी शिजत होती तोपर्यंत म्हटलं माझ्यासाठी कॉफी आणि यांच्यासाठी दूध करून घ्यावं. 5 मिनिटांनंतर भाजी आपली चांगली मौसूत अशी वाफून झालेली होती. आता यावरती बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मग तयार आहे आपली मस्त चटपटीत आणि झणझणीत अशी मोकळी मसुरीची भाजी. आणि तुम्ही बघू शकता हाताने दाबलं की मसूर कशी लगेच मौसूत अशी होती. केव्हाही अशा भाज्या करण्यासाठी पाणी एकदाच नाही वापरायचं, थोडं थोडं पाणी टाकून एकदम बारीक गॅसवरती भाजी वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी मौसूत आणि मोकळी अशी होईल. मग तयार आहे माझी आजची रेसिपी. नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला कशी वाटली. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.